मुबंई पुणे जुन्या महामार्गावर भीषण अपघात, कंटेनर कारवर उलटला, दोघांचा जागीच मृत्यू, 6 जण जखमी. मुबंई पुणे जुन्या महामार्गावर खंडाळा राजमाची पॉइंट येथील बॅटरी हिल गावाजवळील तीव्र उतारावर कंटेनर कारवर पलटी झाल्याने झालेल्या भीषण अपघातात कारमधील 2 जणांचा दुर्दैवी मृत्यू तर 6 जण जखमी झाले आहेत. लोणावळा येथून मुंबईकडे जाणारा कंटेनर बॅटरी हिल जवळील तीव्र वळणावर लोणावळ्याकडे जाणाऱ्या कारवर पलटी झाला. अलिबागवरून कारमध्ये असलेले प्रवासी तळेगाव येथे जात होते. कारमध्ये तळेगाव येथील चौधरी कुटुंबातील 8 जण प्रवास करत होते. यामध्ये कविता दत्तात्रय चौधरी आणि दत्तात्रय चौधरी या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर योगेश चौधरी, जान्हवी योगेश चौधरी, दीपाशा चौधरी, जिगीक्षा चौधरी, मितांश चौधरी, भूमिका चौधरी हे 6 जण किरकोळ जखमी झाले असून सर्व जखमींना जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.